Hello friends, kitchen queen रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चवीला खमंग अशी लागणारी पौष्टिक गाजराचे धपाटे बनवूया. धपाटे म्हटलं की दुधी भोपळा कोणी किसून घालतं, काकडी किसून घालतो, तसंच मी आज गाजर त्यामध्ये किसून घालणार आहे आणि मिक्स पिठाचे आपल्याला धपाटे बनवायचे आहेत. तुमच्याकडे जर थालीपीठाची भाजणी असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. आता माझ्याकडे थालीपीठाची भाजणी नव्हती म्हणून मिक्स पीठ घेऊन आपल्याला हे थालीपीठ बनवायचे आहेत. धपाटे किंवा थालीपीठ तुम्ही म्हणू शकता. गाजर किसून घेतलेलं आहे, साधारणतः एक वाटी गाजराचा किस आहे. गाजर किसून घालायचं आणि भरपूर गाजर घेतलेला आहे, जास्त प्रमाणात, साधारणतः मोठी एक वाटी गाजराचा किस आहे. चवीला अप्रतिम लागतात आणि गाजराचा थोडासा गोडसरपणा आणि तिखट गोड अशी चवीची ही धपाटे लागतात, चवीला अप्रतिम. इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ चाळून मी सुरुवातीला चाळलं नव्हतं म्हणून मी इथे चाळून घेत आहे. अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि साधारणतः पाव वाटी डाळीचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल किंवा बाजरीचं पीठ असेल, नाचणीचं पीठ असेल तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. ज्वारीच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ तुम्ही घेऊ शकता किंवा घरामध्ये जी पीठं उपलब्ध असतील ती पीठं घेऊन हे थालीपीठ तुम्ही बनवू शकता. माझ्याकडं ज्वारी, डाळीचं पीठ होतं आणि गव्हाचं, हे तीन पीठं मी त्यामध्ये मिक्स करून धपाटे बनवणार आहे. मुलं असं गाजर खात नाहीत आणि भाजीत जरी घातलं तरी ते साईडला काढतात. मग अशा पद्धतीने तुम्ही धपाटे बनवत असताना किंवा थालीपीठ बनवत असताना किंवा पराठा बनवत असताना त्यामध्ये थोडासा गाजर किसून घालायचा, त्याची चवही खूप छान लागते. पीठ चाळून झाल्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि एक चमचा तिखट घातलेला आहे, म्हणजे कांदा लसूण मसाला, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड त्यामध्ये घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. धपाटे बनवत असताना कोथिंबीर भरपूर घालायची आणि त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. एक कांदा तुम्ही बारीक कट करून त्यामध्ये ॲड करू शकता. मी कांदा घातलेला नाही. ओवा थोडासा हातावरती चुरून त्यामध्ये घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार त्यामध्ये हिरवी मिरची बारीक कट करून घालू शकता. मी एक चमचा सुरुवातीला कांदा लसूण मसाला घातलेला, नंतर एक चमचा मला थोडंसं तिखट कमी वाटत होतं म्हणून एक चमचा पुन्हा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. पाव चमचा हिंग घालायचा आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 चमचे वरून तीळ त्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि सर्व एकत्रित छान असं मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं सैलसरच भिजवून घ्यायचं आणि गरजेनुसार पाणी त्यामध्ये आपल्याला मिक्स करून पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटासाठी हे पीठ झाकून ठेवू शकता किंवा तुम्हाला लगेच घाई गडबडीत जर बनवायचे असतील तरी बनवू शकता. एक सुती कपडा घ्यायचा आहे, तो पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. आपल्याला धपाटे जे आहेत ते थापून करायचे आहेत आणि तुम्हाला अशा पद्धतीने सुती कपडा घेऊन पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि लहान आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा. मग जेवढे लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही बनवणार आहे तेवढ्या आकाराचा तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता आणि अशा पद्धतीने पाण्याचा हात लावून पीठ छान असं कपड्यावरती पसरून घ्यायचं आहे. मग लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. कपडा पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे धपाटे जे आहे ते कपड्यालाही चिटकत नाहीत आणि हात ओलसर जर केला की हातालाही पीठ चिटकत नाही, छान असे धपाटे थापता येतात. आणि गाजर किसून घातलेलं आहे त्यामुळे थोडीशी जाडसरच थापून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने थोडीशी छिद्र पाडून घ्यायची, म्हणजे त्यामधून तेल घातल्यानंतर धपाटे छान असे भाजले जातात. धपाटे थापून झालेलं गॅसवरती तवा पण छान असा गरम झालेला, वरून एक चमचा तेल सोडलेला आहे, म्हणजे धपाटा तव्याला चिटकू नये आणि छान असं तेलामध्ये भाजलं जावं म्हणून. आणि अलगद कपडा उचलायचा आणि अशा पद्धतीने धपाटं तव्यावरती सोडायचं आणि थोडासा पाण्याचा हात लावून कपडा जो आहे तो अलगद साईडला करायचा आणि झाकण ठेवून 1 मिनिटासाठी छान अशी वाफ द्यायची आहे. एका बाजूने धपाटं छान असं एका मिनिटात भाजलं जातं आणि झाकण काढून थोडंसं वरून तेल सोडून धपाट्याची बाजू पलटून घ्यायची. थोडंसं तेल लावून दोन्ही बाजूने धपाटे छान अशी खरपूस भाजून घ्यायची. तुम्ही ते पाहू शकता दोन्ही बाजूने धपाटे छान असं भाजलेलं आहे. मग ही धपाटे तुम्ही दह्यासोबत किंवा मुगाची चवळीची उसळ बनवतो त्यासोबतही खाऊ शकता. दोन्ही बाजूनी धपाटे छान असं खरपूस भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि सर्व पिठाच्या अशाच पद्धतीने धपाटे बनवून घ्यायचे आहेत. हे तिखट गोडसर चवीची धपाटे चवीला अप्रतिम लागतात. गाजर किसून घालून अशा पद्धतीने धपाटे नक्की बनवून बघा, चवीला खूप छान लागतात, पौष्टिक आहेत, मुलंही ते आवडीने खातात. सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता, झटपट होतात, कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये, घरी असणाऱ्या साहित्यामध्ये झटपट होणारी आणि चवीला अप्रतिम लागणारी अशी गाजराची धपाटे आहेत. एकदा नक्की बनवून बघा. मिक्स पिठांचे आपण धपाटे बनवत असतोच, परंतु त्यामध्ये आपण कधी दुधी भोपळा जर किसून घातला तर त्याचीही चव अप्रतिम लागते, परंतु गाजर किसून घातल्यामुळे गोडसर आणि तिखट चवीचे असल्यामुळे छान लागतात. एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की धपाटे कशी झाली. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.